Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता उठलात आम्ही, उशिरा उठलात. किती आता नऊ वाजलेत, आठ वाजता उठलात आम्ही, कारण रात्री झोपायला एक वाजला होता. रडायली लगेचच. काय झालं बाबा, काय झालं?
आलो आलो.
बाबा डोळ्याला पाणी तर बघा. काय झालं पिल्लू, का रडायली?
पार्किंगला गेलो, लगे रडायला लागली.
नोबडी
पार्किंगला गेली की रडायला. बघ गेली का नाही, बघ गेली.
काळा दिसायला.
कशाला रडली तू? दुकानला जायली होतीस ना, रडायचं असतं. इतका आगाव आहे गाबड. हम्म इकडे बघ. ए पुरी, कुठे घेऊन चालली होती तुला? एवढं रडायला झालं तुला काय?
बोल ना ना ना. आता आहेस की मग घरामध्ये घरामध्ये आहेस की मग आता.
तिला वाटत होत कुठे घेऊन चालले होते की मम्मी बी दिसणार, पप्पा बी दिसणार. बरं चल,
चला चला, तो तो शिव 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 बाबा शिव.
दूध बाबा दूध ठेवलं होतं मी गॅसवर. आम्ही आता घेतलाय चहा, टोस्ट आणि पार्ले बिस्किट. इकडे आमचं हे पिल्लू बसलंय. इकडं लागल फुलपात्राला पाय तिचा, लांब ठेवा जरा. बघा तिचं तोंड कसं करते. ए पुरी, ए पुरी, ए पुरी, ए पुरी.
मुलगी नाही, मी काय मऊ आहे.
ओके मऊ घ्या चहा. इकडे हे दोघं बसलेत, घ्या चहा टोस्ट. तर आदित्य आणि आरुष निघालेत आता. ह्याच्यामध्ये आहे बिर्याणी आणि ह्याच्यात आहे केक आशिषला आणि बबड्याच्या आत्याला.
अरे त्या आरुष चाललेत आता. आशिषला ठेवलं एकट्यालाच तिकडे, त्याच्यामुळे त्यांना जावं लागायला. आशिष राहीना गेलाय. जरा आरुष
पैसे आहेत का? आहेत का?
आहेत ना नक्की? बर,
बघ चालले, चल आमच्या सोबत. बघ चालले, चल चल आमच्या सोबत. नाही
गेल्यास फोन करा तिथं. आणि तिथून कुत्र्यापासून त्याच्याकडे बघू नका, नीट जावा सरळ.
बाय कर त्यांना, बाय बाय.
बाय. तुझी की मला
<laughs>
चांगलं बाय.
आणि त्यानं गपचूप खाली नेलं तिला, म्हणून तिनं त्याच्याकडे बघ नाही आता.
माझ्यासोबतच नाही. चालेल तो बाय बाय बाय. तर आमच्या बबुड्याचं पार्सल आलं. ये बबुड्याचं पार्सल आलं. धर बघ काय बाबा डॉल, बघा डॉल, खुशी बघा तिच्या तोंडावर. ओपन ओपन करा म्हणा पप्पा, पप्पा ओपन करून द्या मला, पप्पा ओपन करून द्या मला.
तुला आवडली होती ना मावड्या?
शिट, व्हिडिओच नव्हता चालू. बबुड्याची डॉल आमच्या ये आली. नीट घे पिल्लू, नीट घे, दाखव नीट त्याच्याकडे.
व्हिडिओ चालू केला होता,
असू द्या, होत असते एखाद्या वेळेस. तुमच्याकडून तर सारखंच व्हायला असतंय, माझ्याकडे तरी कधीच्या काळात होतंय.
सगळं फोडून जिकडं तिकडं झालंय.
नाही ती झालाय काढून, हे दुसरं. बाबड्या मला दे की.
असं की मांडीवर मांडीवर घे तिला. ऐका तोंड थोडीशी तो पडेल. त्याचं नाव काय? कुठून आलीस तू? मी तुझं नाव सांग, ओळख सांग, तुझं कोण आहेस तू, कुठून आलीस तू, कशी आहेस, भले आहेस का तू?
तिचं नाव ठेवू आपण, तिचं नाव ठेवूयात आपण.
आपण दोघं मैत्रिणी हो म्हणा.
मितलिनी.
हा मावल्याची मैत्रीण हाय ही, नवीन मैत्रीण मावल्याची.
बबुड्या ऐ बघा ती कसं लावलंय तोंडाला, नीट खादर जरा आकर. तर इथं आम्ही घेतलाय आता केक खायला. अर्धा तिकडं दिला आणि थोडासा ठेवलाय मी इथंच. ह्याच बाबड्याला बोलायचं असते नुसते. ए घ्या बाबा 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 पप्पा द्या की हो तिला.
अरे खाणं मग आणि घेतलंच ना.
बाद झाला. ये नीट घाल तोंडात. मला तुम्ही
का का का
काय झालं तुला? आज का बघली? रागानं बघितल्यासारखं. बघ पप्पा खायलेत. जरा मिस्टर बघ, पप्पाला खाऊ घातला मी, तुला नाही दिला मी. नका हे द्या तिला. धर पिलो, धर. शिमलं नाक. अ पिलो, पप्पाला पप्पाला गिफ्ट गिफ्ट देऊ आपण त्यांचं.
ये मोडे
चल पप्पाला धरा म्हणा गिफ्ट. मी गेले होते काल आणायला तुमचं गिफ्ट.
द्या की मग.
धर पिलो, पप्पाला दे.
एवढंच.
बाबा एवढूसच म्हणायला.
मी म्हणलं एवढं मोठं आहे काय की?
हो की, एवढं मोठं. धरा पिलू, पप्पाला दे. धर की पप्पाला दे. चल पप्पाच आहे ते, तुझं नाही. तू केलंस ना मागाशी तुझं ओपन, पप्पाच आहे ते. घ्या उठा, पप्पाला दे.
आता छाळम छुळूम काय वाजणार असं खडकुड खडकुडच वाजायले.
हा मग काय घुंगर देणार आहे का काय मी तुम्हाला छळांग छळांग वाजायला?
शिळूम शिळूम वाजाय पाहिजे, शिळूम शिळूम.
मावड्याला गिफ्ट, तुम्हाला गिफ्ट आणि आम्हाला काहीच नाही. कधी बघते येऊन दे तशा बघते. फाडून टाका नीट, नका फाडू तुम्ही.
गोल्डन गोल्डन काय
दिसलं? कुठून दिसलं?
मलाच काय गोल्डन काय? गोल्डन दूध
दूध
बुध काय
ओपन करून बघा ना.
पडशील तो.
थांब पिल्लो, पप्पा करायला येत ना ओपन. तिची गाय किती आहे?
बाबा
गोल्डन बुद्ध. दूध नाही. कसले
छान आहे की, मस्त आहे.
गाडीत,
हो
घरात नाही, गाडीत.
मस्त आहे की.
लय वजन आहे असं.
वजन नाही आहे.
<clears throat> वजन आहे.
अच्छा
फिट बसावं लागेल अशी.
बस ती फिटच. छान आहे का नाही बघू,
हम्म, मस्त आहे.
तुम्हाला आवडली का?
हम्म
ही अशी मी गोल्डन मूर्ती दिलेली आहे आमच्या मिस्टरांना गिफ्ट, कारण की गाडीमध्ये आहे सध्या. आणखीन आम्ही आणखीन काहीच नाही ठेवलेलं, कोणतीच मूर्ती नाही ठेवली म्हणून दिलंय मी हे.
हम्म ठीक आहे, मस्त आहे.
मला सगळ्यांपैकी हीच आवडली म्हणून मी ही घेतली. किंवा बबड्याला माझ्या ती घेली हातात घेर पिलो.
टाकी मुंडी मोडून.
होय मोठी मोठ नसतंय, तोंडात नसतंय बघ घालायचं. ए शी बाबा,
गाबड्या मार खाशील, असं मार खाशील तू.
जे बाप्पा आहेत ते जे बाप्पा आहेत तोंडात नसतंय घालायचं.
चाली म्हण, चाली म्हण, चाली म्हण, असं जे जे करायचं, जय जय बाप्पा.
हम्म. ती दुसरीकडे बघायली
असं ठेवून देऊ, पुन्हा लावू आपण.
गाडीत. तर झाली आहे माझ्या आता आंघोळ, पिलूला झोपवलंय आणि आता करणार आहे मी स्वयंपाक. सकाळी बिर्याणी म्हणजे रात्रीची जी बिर्याणी होती ती खाल्लेली आहे, त्याच्यानंतर काय मी आणखी केलेलं नाही. तर आता करणार आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये डाळ भात आणि चपाती, दुसरं काय नाही, आज सिंपल. इथं हे भांडे वगैरे घासून घेतलेत, कुकरमध्ये डाळ पण शिजवली, आता कुकरमध्ये भात टाकते. आता झालेला आहे माझा, इकडे झालेले चपात्या, ह्याच्यात आहे पांढरा भात आणि ह्याच्यात आहे डाळ. आणि आता करतो आम्ही जेवण, भूक लागली. या ह्या उंदीर बघा कसा हसतय, उंदीर हसतय. ही ही कोण आहे उंदीर, तूच आहेस का? तर मी आता ब्लाऊज स्टिच करत होते, संध्याकाळचे दहा वाजलेत आणि इथं माझं ब्लाऊज जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. ऐ सॉरी, हे नाही, हे वाला ब्लाऊज आहे ते मी आता कंप्लीट केले, फक्त त्याला हुक वगैरे आता लावायचे राहिलेत. आणि हे ब्लाऊज अर्जंटमध्ये द्यायचं असल्यामुळे मी ह्याचे व्हिडिओ तर काय काढले नाही आहेत. त्याच्यानंतरचे जे काही ब्लाऊज असतील त्याचे मी व्हिडिओ नक्की का काढते, कारण पाच दिवस ऑलरेडी झालं होतं या ब्लाऊजला, म्हणजे देऊन माझ्याकडे त्यांना पाच दिवसात पाहिजे होतं, त्याच्यामुळे आज पटकन उरकावं म्हणलं आणि उद्या सकाळी कंप्लीट करून द्यावं त्यांना. तरी पण आणखीन साडीची ती फॉल करायची राहिलेली आहे, ती आता सकाळी करणार आहे. आता दहा वाजलेत, आणखीन जेवण करायचे, मिस्टर इकडे झोपलेत आणि मला आता व्हिडिओ एडिट करायचा आहे. व्हिडिओ एडिट केल्याच्या नंतर मग मी जेवण करते आणि मग झोपते.